3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर धुळ्यातील कारागिरांनी हार कंगन बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करून हार कंगन तयार करण्यात आले. यंदा साखरेच्या दरात वाढ झाली असली तरी विक्रेत्यांनी मात्र त्यात कसलीही वाढ केली नसल्याची माहिती देण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या सणाला हार कंगनाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. यामुळे गेल्या 15-20 दिवसांपासून धुळ्यातील कारागिरांकडून हार कंगन बनवण्याचं काम करण्यात येत आहे. सध्याच्या स्थितीला हार कंगन तयार झालं असून 80 ते 85 रुपये दरानं हार कंगनाची विक्री केली जाते आहे.
मी धुळेकर आणि सर्व भाविकांना गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि गेल्या आम्ही 25 वर्षापासून हे होळीचे आलेकंगण आणि गुढीपाडव्यासाठी लागणारे हार आम्ही स्वतः तयार करतो. यावर्षी साखरेचे भाव जास्त असल्यामुळे आम्ही तेच भाव विकले. 80 ते 85 रुपयेप्रमाणे आम्ही होलसेल विक्री करत आहोत. आणि आमच्याकडे पालघर, बोईसर, गुजरात आणि आजूबाजूचे जे काही आसपास खेडे आहे त्यांच्याकडे सर्व व्यापारी येतात आणि योग्य भावात आमच्याकडून माल घेऊन जातात. आमच्या हा काय जे बी आहे व्यवसाय आमचे कमीत कमी 25 ते 26 वर्षापासून हे आमचं काम चालू आहे. आणि ही फॅमिली स्वतः आमची घरचीच आहे, बाहेरगावची कोणतीच फॅमिली नाही. आम्ही स्वतः हा काम करतो. यावर्षी साखरेचे भाव ते मागच्या वर्षी 37 रुपये 36 रुपये होती, यावर्षी 40 ते 42 43 रुपयापर्यंत साखर आहे, तरी आम्ही तेच भाव ठेवलेला आहे. आणि भाव असं तेच भाव आम्ही ठेवलेला आहे. आणि सर्व आसपासचे आजूबाजूचे खेड्याचे लोक आसपासचे आमच्याकडे येतात आणि योग्य भावात आमच्याकडून माल घेऊन जातात.
धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि परराज्यात देखील धुळ्याच्या हार कंगनाला मोठी मागणी आहे. यामुळे परराज्यात देखील धुळ्याचाच माल विकला जातो अशी माहिती व्यापाऱ्यांकडून देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खासदारांची पगारवाढ रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. खासदारांची पगारवाढ रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
संसदेच्या आजी माजी खासदारांचे वेतन आणि भत्त्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारने यासंदर्भात अधिसूचना जारी केली आहे. मार्च एंडिंग जवळ आले की सर्व पगारदारांना आपले वेतन वाढीचे वेध लागतात. सर्वसामान्य पगारदारांचं वेतन वाढेल की नाही माहिती नाही, मात्र देशातील राज्यसभा आणि लोकसभेच्या खासदारांचं वेतन तब्बल 24% वाढलं आहे. एकीकडे विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, सामान्य कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ नाही, ठेकेदारांना आपल्या कामाची रक्कम मिळालेली नाही, असे अनेक प्रश्न राज्यात व देशात असताना खासदारांच्या पगारात वाढ हा निंदनीय प्रकार आहे. लोकसभा व राज्यसभेतील खासदारांच्या मालमत्ता कोट्यवधींच्या घरात असताना पगार वाढ करणे हा सामान्य जनतेवर अन्याय आहे. खासदारांना आपल्या पगारवाढीसाठी कुठलेही आंदोलन करावे लागले नाही. राज्यात देशात महत्त्वाचे विषय असताना राज्यकर्त्यांच्या खिशात भर घालून सामान्य जनतेच्या खिशाला कापण्याचं काम प्रशासनाने केलं आहे. या विरोधात आज शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी भीक मागो आंदोलन करण्यात आले. गोरगरीब खासदारांसाठी दानपेटी घेऊन परिसरातील दुकानदार व नागरिकांकडून निधी संकलन करण्यात आले. कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असलेल्या खासदारांच्या पगार वाढ होते. दुसरीकडे सामान्य माणूस 18% GST भरतो. खासदारांना जर अजूनही आपला पगार कमी पडत असेल तर त्यांना या दानपेटीच्या माध्यमातून मदत करू, असे शिरपूर फर्स्टने आवाहन केले आहे.
नुकताच लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक प्रस्ताव पारित करण्यात आला की राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदारांचा पगार 24% वाढ करण्यात आला. खासदारांच्या आनंदाची बातमी मिळाली. कुठलंही आंदोलन न करता, कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता खासदारांना सरसकट 24% त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली. तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की करोडोंची गाडी, अब्जाधीशांचा त्यांचा बंगला, अगणित संपत्तीचे मालक असलेले आणि स्वतःला जनतेचे सेवक म्हणणाऱ्या खासदारांच्या पगारात शासनाला वाढ करण्याची गरज काय पडली? एकीकडे आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, शेतकरी कर्जमाफीसाठी रोज आत्महत्या करतोय. एवढे सगळे प्रकरण असताना सामान्य विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही, स्थानिक कंत्राटदारांना अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना अजूनही बिल त्यांचे पास होत नाही. असे इतके अगणित प्रश्न असताना शासन प्रश्न असताना, पगार नसताना, शासनाकडे पैसा नसताना तर 24% खासदारांच्या पगारामध्ये वाढ का केली गेली? तर ही पगारवाढ जी झाली ती तात्काळ रद्द झाली पाहिजे. आणि याचसाठी आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूरमध्ये गोरगरीब खासदारांसाठी दानपेटी उपलब्ध केलेली, त्यामध्ये शक्य असेल ते जनतेने 2 रुपये 10 रुपये टाकून आम्ही दानपेटीने दान जमा करणार आहोत. आणि कुठल्याही भारतातील खासदाराला 543 लोकसभेमधील कोणत्याही खासदाराला जर अजूनही पगार कमी पडत असेल तर त्यांनी कृपया आम्हाला संपर्क साधावा. आम्ही दानपेटीतून जमा केलेले 5 रुपये 10 रुपये आम्ही अजून त्यांना जर पगार कमी पडत असेल तर ते पैसे आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहोत. आणि याच विषयाचं निवेदन आम्ही आज शिरपूरच्या माननीय प्रांताधिकाऱ्यांना दिलं की शासनापर्यंत तुम्ही आमच्या भावना पोचवा, ही 24% निषेधार्थ पगारवाढ जी झालेली आहे ती लवकरात लवकर रद्द झाली पाहिजे.
खासदारांची 24% झालेली पगारवाढ ही शासनाने त्वरित रद्द करावी, असे निवेदन शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी शिरपूर फर्स्टचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर.
पायी चालणाऱ्या महिलेच्या हातातून मोबाईल हिसकावून फरार झालेल्या भामट्याला अवघ्या 24 तासाच्या आत चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड करत मोबाईल चोरीचा गुन्हा उघड केलाय. चाळीसगाव रोड पोलिसांच्या या सुपरफास्ट कामगिरीचं वरिष्ठांकडून कौतुक करण्यात आलंय. मोबाईल चोरट्यांकडून 65,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि आधार कार्ड जप्त करत भामट्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शब्बीर अन्सारी, वय 25, राहणार सरदार हॉल समोर इब्राहिम मशीद जवळ 100 फुटी रोड, धुळे असं अटक करण्यात आलेल्या मोबाईल चोरट्याचं नाव असून त्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी जेरबंद केलं. त्यानं आणखी कुठे मोबाईल चोरीचे गुन्हे केले आहेत का याचा तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहेत.
नमस्कार. काल दिनांक 27/3/2025 रोजी एक तक्रारदार पोलीस स्टेशन येथे आले होते. त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील. यांचा मोबाईल हा चाळीसगाव चौफुलीपासून एका अनोळखी इसमाने खेचून चोरून नेलेला होता, बळजबरीने चोरून नेलेला होता. आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी सांगितले. आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला. स्थानिक नागरिक सतर्क आहेत, त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली का इथे संशयित माणूस आहे. आम्ही तात्काळ तिथं पोहोचलो BSNL टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून, पोलीस गाडी पाहून तो इसम पळून जाऊ लागला. त्याला पाठलाग करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेलेला आहे मोबाईल तो मिळून आला. त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आलं. त्यावरून आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीचा आहे. सदर आरोपीस त्याबाबत विचारलं असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी, वय 25 वर्ष, राहणार 100 फूट रोड, धुळे. आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल करण्यात अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करत आहोत. आमचं नागरिकांना आवाहन आहे धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळाली, कोणत्याही संशयित इसमाविषयी माहिती मिळाली, तात्काळ पोलिसांना संपर्क साधा. त्यामुळे लवकरात लवकर गुन्हे उघडकीस येण्यात मदत होईल.
सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे, पोलीस उपनिरीक्षक Harishchandra Patil, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, Vinod Pathak, Shoaib Beg, Atif Shaikh, Sachin Patil, Devendra Tayde, महिला पोलीस शिपाई कुसुबा गावित यांच्यासह पथकानं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. आरोग्य क्षेत्रासह इतर विविध क्षेत्रातील विमा कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात नागरिकांच्या वतीनं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी थेट संसदेत आवाज उठवत मुजोरी कारभार विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. संसदेच्या अधिवेशनात खासदारांनी मुद्दा उपस्थित केल्यानं मनमानी करणाऱ्या विमा कंपन्यांचं धाबं चांगलंच दणाणलंय. आरोग्य क्षेत्रात इतर सर्वच विमा कंपन्यांचं काम पारदर्शक राहावं यासाठी उच्चपदस्थ अधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर, स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा समावेश असलेली सर्वसमावेशक समिती गठीत करण्याची आग्रही मागणी खासदारांनी केली आहे. यामुळे देशातील सर्वच नागरिकांसह डॉक्टरांना, हॉस्पिटल धारकांना आणि देशातील रुग्णांना खरा न्याय मिळणार असून रुग्णसेवेचा उच्चांक गाठला जाण्यास मदत होणार आहे. हा प्रश्न उपस्थित केल्यानं खासदारांचं मतदारसंघातून कौतुक केलं जात आहे.
आपण मला बोलण्याची संधी दिली. मी खाजगी आरोग्य विमा कंपन्यांकडून पॉलिसीधारक आणि आरोग्य सेवा प्रदात्यांच्या होणाऱ्या छळाच्या समस्येकडे लक्ष वेधू इच्छिते. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छिते की वर्षानुवर्ष IRDAI अनुसार विविध इन्शुरन्स कंपन्यांच्या हॉस्पिटल आणि डॉक्टर यांच्या इन्शुरन्स सेटलमेंटचा जो रेशो आहे तो गेल्या 2022-23मध्ये 79% होता, तर 2023-24मध्ये केवळ 62%पेक्षा कमी आहे. मी आपल्या सर्वांच्या लक्षात आणू इच्छिते की सर्वप्रथम जेव्हा कुठल्याही इन्शुरन्स धारक पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, तर या कंपन्या त्याला त्यांच्या निर्धारित गाईडलाईननुसार ऑपरेशन किंवा मेडिकल ट्रीटमेंटच्या प्री ऑथरायझेशन देतात. पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर या कंपन्या बांधील आहेत की त्यांनी 40 दिवसांच्या आत मंजूर झालेली राशी त्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा करणे. परंतु बऱ्याच केसमध्ये असे लक्षात येते की पेशंट घरी गेल्यानंतर मंजूर झालेल्या राशीवर हॉस्पिटलच्या खात्यात जमा न करता ते लोक कारण नसताना जस्टिफिकेशन क्लिअरन्सवर नाही ते प्रश्न विचारतात आणि प्रश्न विचारून हॉस्पिटल आणि डॉक्टर यांना हॅरेसमेंट करतात. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण देऊ इच्छिते की माझ्या मतदारसंघातील एका हॉस्पिटलमध्ये 2 महिन्यांपूर्वी एका रुग्णाचे total hip Replacement करण्यात आले.
Kindly put your demand. क्या डिमांड है आपकी?
हिप रिप्लेसमेंटसाठी अमाऊंट अध्यक्ष महोदय 2,40,000 रुपये होती. पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर घरी गेल्यानंतर जेव्हा क्लेम सेटलमेंट करण्याची वेळ आली तेव्हा 2 महिन्यांनी नोटिफिकेशन जस्टिफिकेशन मागून अनेक कागदपत्रांची वारंवार शहानिशा करून 1,70,000 असा निधी अदा करण्यात आला. 70,000 रुपयांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते हॉस्पिटल आणि डॉक्टरांचं झालेलं आहे.
Kindly conclude.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते की या निजी विमा कंपन्यांचा भ्रष्ट मुजोर कारभाराला अंकुश आणण्याकरता आपण आपल्या माध्यमातून, मंत्री महोदयांच्या माध्यमातून समिती गठीत करावी. त्यात उच्च सरकारी अधिकारी, तज्ज्ञ Doctor आणि लोकप्रतिनिधी यांचा समावेश करावा अध्यक्ष महोदय, आणि रुग्णांना न्याय द्यावा.
Thank you. Sushri Mahua Moitra ji.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे. समाजवादी पार्टीचे उत्तर प्रदेश खासदार रामलाल सुमन यांनी राजपूत समाजाचे आराध्य दैवत महाराणा संग्रामसिंह उर्फ राणा सांगा यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात धुळ्यात राजपूत समाज आक्रमक झाला असून खासदारांचं पोस्टर झळकावत निषेध आंदोलन करण्यात आलं. अशा विवाहित वक्तव्य करणाऱ्या खासदारांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी राजपूत समाजाच्या वतीनं करण्यात आली. याबाबत मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी अजित राजपूत, प्राचार्य विजयसिंह सिसोदिया, धीरज परदेशी, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, जगदीश राणा, पुष्करसिंह राठोड, सुभाषसिंह राजपूत, रामचंद्र कोर, मंजित सिंह सिसोदिया, नरेंद्र गिरासे, भूषण राजपूत आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे राज्यसभेचे खासदार आहेत. यांना पब्लिक म्हणजे यांना जे पब्लिकने निवडून दिलं असतं त्याच्यापैकी काही काही लोकांनी यांना निवडून पाठवलेलं आहे. हे बोलण्यासाठी पाठवलं आहे, पण हे बेताल वक्तव्य करायला लागलेले आहेत. ज्यांना इतिहास माहिती नाही त्यांना इतिहासाची जाणीव करून देण्यासाठी आणि यापुढे भविष्यात असं कुठलंही बेताल वक्तव्य व्हायला नको म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांनी यांचं हे पोस्टर धुळे शहरातल्या प्रत्येक टॉयलेटमध्ये लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावर विधी केल्यानंतर त्यांना लक्षात येईल की आपली लायकी काय. ज्यांना बोलता येत नाही त्यांना म्हणजे एकदा त्यांनी गुच्चू बसलं पाहिजे किंवा जर इतिहासाची माहिती नसेल तर माहिती करून बोललं पाहिजे. भविष्यात असं कुठल्याही नेत्याकडनं हे होणार नाही, चुकीचं वक्तव्य होणार नाही याची काळजी घेण्यासाठी किंवा ते त्याला त्याच्यावर हे आणण्यासाठी आम्ही यांचं पोस्टर पब्लिक टॉयलेटमध्ये लावतोय आणि त्या पद्धतीने निषेध व्यक्त करतोय.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते असलेले विनोद मोराणकर यांचा मुलगा पुष्कर विनोद मोराणकर याला हिस्ट्री शूटर असलेल्या टिंकू बडगुजर नामक गुंडानं गेल्या काही दिवसांपूर्वी शहरातील जय हिंद शाळेजवळ मारहाण केली होती. किरकोळ कारणावरून झालेल्या वादामुळे या मारहाणीत पुष्कर मोराणकर याला टिंकू बडगुजर यानं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत तो जखमी झाला होता. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार देखील करण्यात आली. मात्र या तक्रारीनंतर देखील टिंकू बडगुजर याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्यानं विनोद मोराणकर यांनी समाज माध्यमांवर याबाबत माहिती प्रसारित केली. दरम्यान याचीच दखल घेत पोलिसांनी तात्काळ टिंकू बडगुजर याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला ताब्यात घेतलं होतं. टिंकू बडगुजर याच्या शहराच्या विविध भागातून पोलिसांनी धिंड काढली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.